राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडं लांबलं तरी विषय नाही, पण माहिती आतली सांगून टाकतो. आज आपण लय मूडमध्ये आहे का माहिती आहे का, ती सिल्वर बटन आहे ना, ते आले आपल्याला घरी आज. पण माझं स्वतःचं मत आहे की एका योग्य हाताने ते मला घ्यायचं आहे, म्हणून थांबले जरा ते योग्य वेळेची वाट पाहत. आणि तुम्हाला व्हिडिओ बनवून मी दाखवणार आहे, त्याबद्दल काय वाद नाही. आज आपल्याला अशी एक घटना बघायची, त्यातून स्त्रियांना आणि पुरुषांना दोघांना त्याचा लय फायदा होणार आहे, तुम्हाला सांगतो. हा, याला म्हणायची माहिती आणि याला म्हणायची आतली माहिती, ध्यानात ठेवा. आता मी थोडं इस काढून सांगितलं, एखादा शब्द इकडे इकडे जर लाईन सोडून गेला तर तुम्ही चाकरीत घ्या बा, माफ करा, बाकी काय नाही विषय. पण आपल्या एकदा रिदम पकडला की त्या हिशोबाने विषय चालू असतो. आपण आता डायरेक्ट स्टोरीवर जाऊ. नीता कामठे आणि आदिनाथ चव्हाण या दोन जीवांची कहाणी. दोन जीव आहेत, एक स्त्री आहे एक पुरुष आहे, पण वयात लय मोठं फटाळले. कसं फटाळले तुम्हाला सांगतो. नीता कामठेचं वय बत्तीस वर्ष, पुगती बाई, निम्या अर्ध्या वयाची बाई, दोन मुलानंतर ऑपरेशन केलेली बाई. आणि हा जो आदिनाथ चव्हाण आहे प्युअर रंगाड, अजून लग्न नाही, काय नाही, काहीची माहिती नाही, निव्वळ तुंबल्याला गडी आणि वय वर्ष बावीस. हे इतका सोपा विषय नाही. आणि आजकाल बरीचशी त्याच डोक्यात असतात ती की बाबा त्यांना त्या मुली सोडून त्या पो पुरुषांना पोरांना त्या बादवडा बाया जास्त आवडतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय नेमका विषय बघू आता. ही ही दोघं बी आहेत ना, ही काय एक दार द्यायला आणि दुसरं खुरपायला अशातला विषय नाही. ही दोघं बँक कर्मचारी आहेत आणि बँक कर्मचारी असताना त्या बाईची पोस्ट ह्याच्या वरची जरा ध्यानात ठेवा. पण ती कसं असतं, एक ठराविक वातावरणात ठराविक वातावरणात सारखं राहावं लागतं. मग मग उदाहरणार्थ पायात कापडी बूट घालायचं त्या बाईनी, वरून पैंजण. आता मुका असावात ना, हा वाजणारं पैंजण. हा, कधी कधी बँक मॅनेजरची सही होकायची की आपण बा बारमध्ये लेडीज बारमध्ये आलो का काय छमछममध्ये, हा ती चला इकडे तिकडे आले की ती पैंजण वाजायची बा. काय होतं, लक्ष आकर्षित होतो, तो विषय तुम्हाला आतला कळायचा नाही. हा जो आदिनाथ चव्हाण आहे, हा आदिनाथ हा तिथं बावीस वर्षाचा तरुण, त्या माहिती वाजा लोकांना माहिती देणे हे ते फार्म भरणे, थोडी पोस्ट त्याची साधीच आणि न्यू जॉईनिंग होतं. आता पोरासोरांचं कसं असतं तुम्हाला सांगतो की बाबा एक निसर्ग आहे, आंब्याला बारा महिने कोण बघत का, पण आंब्याला आंबा लागल्यावर कैऱ्या लागल्या तरी बघत नाही शक्यतो. हानेन एखादी पोरगी दगाड, पण आंब्याला जर पाड लागला आणि आंबा जर पिकला तर कुणी बी दगाड मारतं, तशातली परिस्थिती. एवढं चालतं फिरतं सणांग असल्यावर ह्याची आपली नजर, आपलं काम आणि आपण, आणि चुरटी नजर ह्यांनी तवरायची ह्या आदिनाची. त्याचं कारण असं होतं, की बाबा काय त्याचा सुविचार विचार करून म, काय केल्यावर काय होतं, बाईंनी जर आप म, विनयभंगाची केस टाकली तर आपलं तर पुरं नाटकाचाच पडदा पडला म्हणणं आयुष्याच्या. पोरगी नाही, लग्न नाही, तुरुंगात नोकरी गेली, बोंबालं सगळं. ती आपलं सावध पवित्र्यात, डोक्याला ताण नको, फक्त काय जे नयन सुख असतं तेवढंच घ्यायचं आणि गप बसायचं. अशा प्रकारचा हा आदिनाथ. तो पण राहणीमान आहे ना, ही ती जांकी फँकी ठेवायचा. आता जांकी फँकीमधला आतला विषय कसा असतो सांगतो तुम्हाला. ही सगळे ग्रामीण शब्द आहेत बरं का, ती शहरात तुम्हाला कळतं का नाही कोणाला माहिती. जांकी फँकी म्हणजे टिपटॉप राहणं. हा, नुसती आंघोळ करून बडी बाहेर निघाल तरी टाचा पंधरा मिनटं घासायचा, रक्ताळ त्यानं खाली टाचा तवा बाहेर निघायचा, चकाचक दिसलं पाहिजे. हा, मग सॉक्स आले, बूट आले, तुमचं ते कपडे आली, रोज त्याला तानो ताणू इस्त्री आली, लय अवघड असतं ती, तुम्हाला आतलं कळायचं नाही. आणि मग ते चढवले एकदा, मग स्प्रे मारायचा, मग एखादी जाहिरात बघायची, आईला ती गडी गेला ते स्प्रे मारला आणि बायांचं मावळत आहे मागं लागलं, असं होत नाही प्रत्यक्षात तुम्हाला सांगतो. पण ती आता कसं आहे, त्यांना पैसा छापायचा असतो, आपण त्याला बळी पडतो. स्प्रे मारून गडी, मग जरा जोरात स्प्रे मारून जोरात तिच्या पासून गेलं की हवा का जोखान त्याबरोबर ते सुगंध तिच्या नाकात शिरायचा. ही आतलं जे थोडं ओळखून घ्या तुम्ही, कसं तुम्हाला तुमचं जीवन जगत असताना कुणी पण अशा प्रकारचे महिलांनी सावध राहायचं, पुरुषांनी सावध राहायचं. हा, महिलांनी एकच क-, त-, तत्व पाळा, माझं येड्याचं ऐका, आपली चप्पल आपल्या पायात अशी फिट असली ना, कुणाच्या बापाची ताकद नाही तुमची छेड काढायची. हा, मेलं जीव जाऊन म्हणायची ती मग. हा, पण ती बी बाळाटन जर हसले, हे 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 तुला छान दिसतो, वाटोळं झालं म्हणायचं फार. ही बाया बी दुरीत चालल्या पाहिजेत ना, असा विषय. आता अशा बऱ्याचशा दुरीतच आहेत, पण काय काय चकार सोडून फार काटवणार शिरल्या सध्या, लय अवघड आहे. आता बघू नेमकं काय होतंय. हे दोघांचं चोटा नजरेने ही ती ते बाईला थोडीशी वाटली बा बरोबर. आता कसं असतं ते की बऱ्याच महिलांचं बरंच काय प्रॉब्लेम असतात, बिचारी तोंडाने बोलून दाखवत नाही, पण कधी कोणाचा नवरा बाहेर असतो का नोकरीनिमित्त, सहा सहा महिने येत नाही, आणि तिला बी इच्छा आहे. टाळी जगात एका हाताने कधीच वाजत नाही, ध्यानात ठेवा. हा, ती दरी असते का दरी खोल, त्याच्यात नाही का आपण मोठ्याने आवाज दिल्यावर काय येतो माघारी, प्रतिध्वनी, तसा प्रकारचा विषय असतो. आता ही नीताबाई काय करायची, त्यातली त्यात बाकीचे जे कर्मचारी आहेत, कोण पन्नासचा, कोण साठचा, कोण डेर पुढं आल्याला, ही काय त्यांना पटत नाही तुम्हाला सांगतो. दंड झालं बारीक, मांड्या झाल्या बारीक, डे डेरी आली पुढे, त्यांना माहिती आहे. ही साठफाट साठफाट ठिस हो बाजूला, ह्याच्या पलीकडे काय करू शकत नाही. हा, पण आव मोठा, पगार मोठा, ऐंशी हजार पगार. हां, पण तिचं लक्ष बलदंड छाती, जाडजूड मानगुट, ती देह यष्टी असणाऱ्या ह्या आदिनाथवर आतल्या आत मनात होतं, ध्यानात ठेवा. आता त्याला तिला काय माहीत नाही, इकडे बी आग लागलेली, याला माहीत नाही तिकडे आग लागली, आणि आगीचं आगीजवळ आग नेली की स्फोट होतो तुम्हाला माहिती, प्लस आणि मायनस दिवस जीवनभर एकत्र चालत्यात. हा, पण एकत्र झाले की जाळ होतो, तशातला प्रकार आहे हा, निसर्ग आहे हा.
या घटनेमध्ये त्या आदिनाथला एक दिवस तिने फोन केला रात्रीचा आणि विचारलं काय, अरे ती तेरा नंबर फाईल कुठे ठेवली आहे, ती त्याला शुद्ध बोलायला आपल्याला जमत नाही, पण तरी तुम्हाला सांगतो. म्हणलं मॅडम आहे ना, इतका उशिरा फोन केला. हो ना, मला काळजी लागली होती असं तसं. ती बोल, ती फक्त बोलाय बघत होती. मग काय आणलंस डबा, निघालास का? अरे भाजी विसरली. अहो तुम्ही काय काळजी करू नका, मी पनीरची भाजी केलेली, पनीर घेऊन येतो दुपारी जेव जेवणा डब्याला. का ह्याच्या डोक्यात आदिनाथच्या एकत्र जेवायला मिळेल. यांनी हॉटेलमध्ये अडीचशे रुपये घालवले, कशाला? पनीर मसाला. हॉटेल तिने टेस्ट ओळखली, पण कशाला कोण घरची भाजी तशी होत नाही. हॉटेलमध्ये तरी वेगवेगळं चांगला आणि वाईट पदार्थ टाकला जाते, त्यामुळे ती तशी भाजी होती. आले बुवा, एकमेकांनी जेवण झालं, सगळं झालं. ह्या गप्पांच्या मधून, ह्या एकत्र जेवणाच्या डब्यातून फोनवर चॅटिंग चालली. फोन अत्यंत फोन मला मी कधी कधी नाही, हे फोन आणि कंडोम एकच समज तुम्हाला खरं सांगू. ह्या फोनचं आणि त्या कंडोमचं असं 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 नातं आहे जबरदस्त, जसं भ्रष्टाचाराचं आणि एखाद्या नेत्याचं असतं. हा, ती करतच काय त्याला ती करू का नको करू का एवढा विचार करत नाही, ती हंतच फायली उसाया ओके रिपोर्ट गेलं, टॅक्स पेड करण्याचं पैसे गेलं आणि तुम्ही पेट्रोल डिझेल किराणा घेऊन जे टॅक्स पेड करता त्याचं बोंबालं सगळ्यांनी, यांनी भ्रष्टाचाराने वाटोळ केलं. असे झालं बाबा ह्यांचं ती चॅटिंग एकदा चालू झालं. एक दिवस तिने सहज विचारलं, आज आपण दोघांनी सुट्टी एन्जॉय करायची का, तू हॉटेलवर भेटू शकतो का? बाईनी होऊन स्वतः बत्तीस वर्षाची बाई, या पोराला कळायला पाहिजे की आता आपलं भरत आलंय किंवा आता आपल्याला वाईट दिवस येणार आहेत, किंवा नियती कधी पण बघा संकेत देते पण लोक कॅच करत नाहीत. तिला नुसतं ती जाडजूड बिंबी आणि ती पोटाळलेलं शरीर आणि ती प्लेन कपड्यातली इस्त्री केल्या साडीतली बाई दिसत होती. फसला ना किडा, किडा फसला इतका बेकार फसला रामकृष्ण हरी, लय बेकार. याच्यातून वाचलं बाई, ह्या कलियुगात तुम्हाला संपवण्यासाठी शंभर गोष्टी टपून येत. ह्या शंभर गोष्टीतून तवा तुम्ही निघताना तवा मानलं तुम्हाला, हा, आणि तवा होटाव मिशीव ताव देऊन मानायचं. आपण कोणाच्या बापाला भेट नाही, आपण आपल्या हिमतीवर जगतोय, आपण कुठल्या वाईट गोष्टीत अडकलेलं नाही. बऱ्याच जणांना ते शक्य नसतं, काय करणार आता. हॉटेलवर बैठायचं म्हणलं हो मारणार खुश. मग ह्याच्या मनातल्या मनात हे काय अजून कुठं ओपनिंग घ्यायचं दूध केंद्राचं झालेलं नव्हतं. ह्यो मला आयला first impression is last impression. ती इंग्रजी बोलणाऱ्यांचं लय अवघड असतं. बरं झालं मी नाही शिकलो, दहावी दोन विषय फेल. म्हणला ह्याच्यामध्ये आपलं पहिले इम्प्रेशन जर चुकीचं पडलं तर मॅडम आपल्याला डायरेक्ट आउट करून टाकणार, असं नाही झालं पाहिजे. मॅडम संग आपल्याला रंगारंग कार्यक्रमही करता आला पाहिजे आणि मॅडमचं ऐकू नये बाबा, मॅडमचं आणि ते मॅनेजरचं पहिलं होतं असं म्हणतात बुवा, आता ते काय माहीत नाही, पण कदाचित आपल्याला थोडी बढती मिळू शकते, आपण परमनंट होऊ शकतो. परमनंट नव्हता गडी अजून. हे त्यांनी स्वप्न बघायला सुरुवात केली. मग त्यांनी डोकं लावलं, जोडीदाराला विचारलं, यायला म्हणला असा असा योग्य येणार एका एक्स वाय झेड ठिकाणी बाई बत्तीस ते तीसची, पण कसं काय करावं? मला बावटे का काय तू, ती काय विचारावं लागतं का? म्हणला म्हणला कसं असतो आपण अविवाहित असतो ना, ही निवड आपली बोकडा निगमत राहिली मला तुस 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 तुस, तसं नाही मला इथं कसं निहार चालायचं आजगरासारखं म्हणला, शांतपणे आणि टायमिंग असं लांब पाहिजे. बरं मला मग काय करावं लागेल? मला सोपं आहे, बाजारपेठेत नाव घेऊ इच्छित नाही मी, बाजारपेठेत एक लोकप्रिय गोळी आहे कामोत्तेजना वाढवण्याची, एक घे म्हणला, ओकेच रिपोर्ट, गडी खुश. आणि मला एक पन्नास फिफ्टी झाल्यानंतर घे मला, हा पहिली इनिंग पूर्ण झाल्यानंतर घे. बरं मला ठीक. हॉटेलवर एकत्र आले. आता हॉटेलचं जे नाव आहे ते तुम्हाला सांगणं योग्य वाटत नाही, पण त्या हॉटेलवर ते एकत्र आल्यानंतर बारा वाजून तीस मिनिटांनी साधारण दुपारच्या टायमाला पहिली इनिंग त्यांनी केली. ओके, गडी खुश झाला. आणि तिथं काय लय आरडाओरडा फिटिंग बिटिंगचा काय विषय नसतो, सगळा मोकळा डाकळा कार्यक्रम असतो. हा वाट सरू दमल पण वाट स दमणार नाही अशी परिस्थिती हा निसर्ग आहे, त्याच्याबद्दल कोणाचं काही शंका घेण्याचं कारण नाही. हां, आणि कुणी याच्यात किंग नाही ध्यानात घ्या, किंग कोणी नसतो. आपल्याला लिमिट दिलेलं आहे, समोरच्या पार्टीला लिमिट नाही, त्याला काय करणार आता. हा ही आपण म्हणतो ते आता नको सांगायला नाही. आता विषय असा आहे, पहिली इनिंग झाल्यानंतर यांनी एक गोळी तर हाणली बा, एक गोळी हाणल्यानंतर डायरेक्ट वीस तीस, आता ही शरीर आहे किती केलं तरी जे केमिकल रूपी तुमच्या शरीरात जाणार आहे ते त्याचा परिणाम दाखवणार आहे ना. माणूस कशाला मरायला थांबून नाईन्टी घेतं का? शंभर जाते आता, अख्खं हिरवी नोट जाती, पण का जाती? तासाभरासाठी काय ना, पण नाईन्टीचं काम दाखवते ना ती. दारू आहे ती काम दाखवणार, ही गोळी आहे काम दाखवणार. तिने काम दाखवलं टायमिंग, बाई तो पार स्वर्गातच गेल्यासारखी झाली. म्हणली शरीर सुख इतक्या म्हणजे इतक्या टाईमपर्यंत तुम्ही करू शकता, ही मला तो चाट पडले जबरदस्त अमकं तमकं ही काही नाही. हा फक्त साधा देवाणघेवाणीचा मामला होता. दोन त्यात कुठले प्रेम नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. ही दोन शरीरं फक्त स्वतःच्या शरीराची खाज आणि माज जिरवण्यासाठी एकत्र आलती, साधा विषय होता. आता ही झाली सुरुवात, एकदा विषय संपला. तुम्हाला माहिती आहे का दम निघत नाही, सवय लागते शरीराला की तो प्रसंग तो क्षण परत का येते. यांनी दोन चार दिवस होऊन गेलं की परत तारीख उजाडली चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
सॉरी सत्तावीस मार्चची घटना आहे, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे किती दिवस झाला असेल बघा, दहा पंधरा दिवसापूर्वीची घटना. बरं, ह्या सत्तावीस मार्चला म्हणले एकदा होऊन जाऊन जायचं. म्हणला आम्ही तर केव्हापासून रेडी आहे म्हणला, तर गेले सा विचारायची गोष्ट आहे का म्हणला, I am okay, I am ready. गेले परत तिथं. ध्यानात ठेवा, तुम्हाला लय ऐकायला वा मजा वाटते, मला सांगायला मजा वाटते. अनैतिक संबंधामध्ये ज्या वेळेस सुरुवात होते त्या वेळेपासूनच यमाचे दूत हे फिरत असतात पाश घेऊन, मृत्यूपाश. कुणाला कधी काहींना तर पन्नास वर्षानंतर पाश पडलाय, काहींना वीस वर्ष, काहींना पंधरा दिवसात, आठ दिवसात तसाच हा प्रकार होता. ही लोकांना कळत नाही, ती थोडं समजून घ्या. साडेबारा एकच्या आसपास त्यांनी त्या हॉटेलमध्ये एंट्री घेतली. एक लिटरचं शीतपेयाची बाटली आहे त्यांनी, आणि एक लिटरच्या बाटलीमध्ये त्यांनी तीन गोळ्या टाकल्यात त्या कंपनीच्या, त्या हाय पॉवरच्या. हे प्रचंड भयानक आहे लाईफमध्ये. तुम्ही तुमच्यासारखे तुमच्यातले किती जण गोळी वापरताय, पण तुम्ही किती रिस्क फॅक्टरमध्ये जगताय लक्षात घ्या. तुम्ही तीन गोळ्या म्हणजे not a joke. ह्याला बावीस वर्षाचा किडा, याला कळायला पाहिजे आपण काय करतोय काय. औषध एका ठराविक काळापर्यंत बाणामतीचं मारण यंत्र माहिती का तुम्हाला, ह्याच्यामध्ये ब्लॅक मॅजिकमधलं काळ्या विद्येतलं मारण यंत्र एक असा प्रकार आहे कुणी नाही चालवू शकत, कारण ते जर फिरलं ना तर ज्याने केले त्याचा काटा काढायचा, सगळ्याचाच काटा काढायचा, बेकार आहे मारण यंत्रात. कित्येक जण तिथून, पण मानवी बुद्धी तुम्हाला माहीत नाही, हा ते लय अवघड असतं. ह्यांनी तीन गोळ्या एक लिटरच्या बाटलीत टाकल्या, झालं रंगारंग कार्यक्रम चालू झाला ओकेमध्ये, काय अडचण येत नाही. सायलेन्स राहुल द्रविडसारखी सुरुवात केली. हा राहुल द्रविड तुम्हाला माहिती आहे कसा खेळायचा, प्लेअर कठाळायचा बघायचा कावा कावा, हा सहा बॉल दोन रन असं असतं. ती दमाने सुरुवात. आणि तिथं ते गरजेचं, तिथं राहुल द्रविडच गरजेचं, तिथं पांड्या काही कामाचा नाही. ह्या घ्या बेडवर ध्यानात घ्या, पांड्या नको आपल्याला, छकडी नको आपल्याला, आपल्याला कसं सायलेन्स पाहिजे. काही गोष्टी लक्षात घ्यायचं मी सांगन तशा. आता बघा पन्नास रन पूर्ण झाल्या, ओके थांबायचं ना. हा दीड तास कार्यक्रम चालू, दीड तासात टोटल तीन इनिंग झाल्या, दीडशे रन झाल्या, आलं लक्षात, तीनदा. आता एवढं होऊन बी त्यांनी काय करायचं, ती एखादी इनिंग पोर शंभर शतक झालं की दोन तीन गोट हाणायचा, परत पन्नास रन झाल्या की परत दोन तीन गोट हाणायचा, अर्ध लिटर बसवली असेल बुवा त्यांनी, बसून दे आपलं काय म्हणणं आहे. सगळं झालं, थोडं रिलॅक्स झाल्यावर थोडा घामाला बी पेंक बिंक सोय असते सगळा, ती काय तास दोन तासात तीन तासाचा हजार पंधराशे तीन तीन हजारापर्यंत वाढव, लॉजवाली फुकट नाही घेत. बऱ्याच जणांचे लॉज नील झाले, हा त्याच्यावर परत अजून बिल्डिंगा चढवल्या. हे असलं लय अनैतिक प्रकार जिथं जास्त तिथं पैसा जास्त ध्यानात ठेवा.
पन्नास रुपये फुटांनी चाळीस रुपये फुटांनी जमीन उकरायला घ्या तुम्ही. हा, तो पार मारायचा उरण, त्याची हाजरी होणार पाचशे रुपये सातशे रुपये. हा, आणि ह्या हे ते झालं नैतिक कष्ट कष्ट करा वाकर का, आणि अनैतिकमध्ये पैसा जास्त. दोनशे इनिंग रन झाल्यानंतर चार वेळा दीड तासात चार वेळा त्याचे संबंध झाले. आणि मग शेवट अजून शिल्लक होतं ती अर्धा लिटर. थोडा रिलॅक्स झाला गडी आणि अरे ओके, ती मला सुद्धा इंग्रजी येतात, येस कमान. आता पुढून आदेशाला सुट्टी आहे का, कमान म्हणलं हे तयारच. मला आईला अवघड आहे काय, आपण मागं सरतोय काय, हल्ली राहिलेली. आता ध्यानात ठेवा, विषय परिस्थिती सिच्युएशन कंडिशन वासना काही असू द्या, ह्या एकूण प्रक्रियेमध्ये तीन गोळ्यांचं ते आत गेलं त्याच्या रसायन काय असेल ते अवघड आहे. कार्यक्रम चालू असताना, ऐन कार्यक्रम रंगारंगमध्ये असताना शनी स्वतःच्या उजव्या बाजूच्या म्हणजे कपाळाच्या वरची जागा इथं हे डोक्यात अशा बुक्क्या हाणायला सुरुवात केली त्यांनी त्यांनीच बरं का. आता ही नीताबाई खालून होती, हा वर होता वरच्या माजल्यावर ही खाल्ल्या माजल्यावर, बया ही डोकं काय हानितोय, ही नको तिथं हाणायचं दिलं सोडून इकडं कुठं हानितोय. ते चापट विषय कला आठवली मला, चापट इकडं कुठं हाणतोय. ते चार पाच वेळा हाणलं हाणलं ना असं थर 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 मुडकं केलं दिलं ना मुंडी टाकून, उरावच मेलं ती. तुम्हाला सांगतो तिथं मेल्यावर तिने हळूच पलीकडे टाकला. आता अशा वेळेस कसं असतं, ते एक माणूस वेगळ्या दुनियेत असतो, ती सगळ्यांना माहिती आहे कसं असतं. ती खाली पडलं ह्या साईडला गा त्या गादीवर, आणि शी त्याला हलून बघत तर ती कोंबडं कापल्यावर कसं थर असं दरदर वाजतं, एखादा इंजिन गाडी भेटल्या त्याच्या हात ठेवा कशी दरदर, तसं त्याला शरीराला कंप सुटला होता. हा बाया बारची गाभारली. हा पण पहिल्यांदा कपडे घातले, कारण तसं बाहेर जाता येत नाही ना, काय करता आता, लाज इज्जत असते ना जगाला दाखवायला. कपडे घातले पाहिला, सी सी टी व्ही सगळे चालू होते, काउंटरपासून गेले आणि खाली गेल्यावर रिसेप्शनिस्ट असतं तिथं ते, ते म्हणले मॅडम चेकआउट. नाही नाही म्हणली, फ्रेंड आहे वर, फ्रूट कुठे मिळेल, फ्रूट म्हणजे आपले सफरचंद बिफरचंद. हा ते म्हणलं बाहेर मार्केटला रोडला. त्याला वाटली फ्रूटच आणाय गेली, बाय बस सर जाऊन द्या गाडी, डोक्याला ताण नाही. हे असं असतं बघा जगाचं. ती बाई गेली घरी निघून, बरं जाऊन द्या. सहा वाजल्या संध्याकाळच्या, सहा वाजता ही वेटर आलं बा, नॉक केलं, दरवाजा थोडा उघडा दिसला, बघतोय तर ती ही पडलेलं फार, त्याचं डोळं गारं झालं. होतं. गाऱ्याचा अर्थ कळतं का तुम्हाला, डोळं जर मृत्यू समय जर उघडे राहिले तर ही जे ओले राहतात बुबळं आपली, तर ते उघडे डोळे हवेने ह्याने त्याने, आता आपण काही भेटत नाही जीव गेल्यामुळं, तर ते असे सुरकुतल्यासारखं झालं, ते सुकलं होतं काताडं. याने ओळखलं बापा, गंभीर वातावरण नाही. मॅनेजर बोलावला, सगळी पळापळी, police station local police station तिथं हजर झालं.
आता पोलीस स्टेशन हजर झाल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा त्यांची एंट्री पाहिली, कोण आहे काय आहे, ओरिजिनल नाव होतं, त्यात काय डुप्लिकेशन, तर माणसाची ओळख पटली. त्याचा मोबाईल तिथं होता, ते मोबाईल घेतला कपड्यातला, त्या मोबाईलवर शेवटचा कॉल कोणाचा होता, अजिबात फोन केला नाही, नीताचाच फो कॉल होता. त्यांनी फक्त एक दोन कॉन्स्टेबल आणि दोन महिला कॉन्स्टेबल, नीताबाई उचला, उचलल्या त्यांना दोन तासात आणल्या. खरं काय सांगा, त्यांनी क्लिअर तुम्हाला सांगितलेले, म्हणले त्यांनी काय आणलं होतं, गोळ्या माया देखत टाकल्या होत्या आणि ते ते पेल्यामुळं काहीतरी विषय झाला, पण माझा ह्याच्यात काय गुण नाही, मी फक्त तो मरून पडल्यानंतर तसं डोक्याला हाणायचा आणि तो पडल्यानंतर मी पळून आले आणि मी मा माझी इज्जत वाचवली, माझा जीव वाचवला, मला याच्या पुढं काय माहिती नाही आणि माझा काय त्याशी संबंध नाही. बरं, पोलिसांच्यावर गोष्ट लक्षात आली काय विषय नेमका. पोलिसांनी सांगितलं की व्हिसेराही द्या आणि पी एम परफेक्ट करा. आधीचा रिपोर्ट परफेक्ट पी एम नसतं, व्हिसेरासहित रिपोर्ट तो परफेक्ट पी एम असतं. त्याचा रिपोर्ट व्हिसेराच्या ह्याच्यामध्ये ब्लड सॅम्पल चेक करायला लावले तर ही जी गोळी ह्याची मात्रा ही साडेसात पट जास्त आढळली नॉर्मल रेंजपेक्षा. किती भयानक प्रकार आहे बघा हा. आणि मृत्यूचं कारण सायंटिफिकरित्या त्यांनी असं लिहून दिलं इंग्रजीमध्ये की मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या दोन शिरापैकी एक शिर ब्लास्ट झाली होती. किती भयानक आहे बघा. म्हणजे आपला कॉम्प्युटर आहे मेंदू, म्हणजे सगळं मेंदूची ध्यानात ठेवा. हा, ही वासना बिसना तुम्ही आता जी बघताय ऐकताय ना, ही मेंदूचंच काम आहे सगळं, कवा काय बघायचं ती. ही शिर ब्लास्ट झाली अक्षरशः. म्हणजे हृदय किती स्पीडने पंप होत असेल, किती स्पीडने त्या धमन्यांच्यावर प्रेशर असेल, त्याच्यात तुम्ही तेलकट तुपाट बाहेर तळल्याला मिळायला खाताय, ही तेलकट काय शरीराच्या बाहेर सगळं निघत नाही, धमन्यांच्या शिरांच्या आत जाऊन येतं, रक्त भरत जाते, त्याच्यात तेवढा प्रेशर सहन केला झाला पाहिजे ना. फुटली शिर, शिर फुटली, पोरगा खलास. याच्यातून बोध घ्या, याच्यातून शंभर टक्के बोध घ्या. आणि शरीर तुमचंच आहे, शरीर तुमचंच आहे, औषधाला पैसे बी तुमचेच आहेत, पण कवा काय घ्यावं हे ठरवणं तुमच्या हातात आहे. कारण विवाहित असताल कसे असताल, गरीब बायको सोन्यासारखी वाट पाहते, पोरा पप पोरं पप्पांची वाट पाहत्यात, आणि पप्पा जर लॉजवर मरून पडला तर पोरांनी करायचं काय? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यामुळं तुम्ही करता माणूस गेला उद्ध्वस्त होणार. स्त्री असतान तर नवऱ्याला धोखा देऊन जर बाहेर कार्यक्रम करत असताना हे सुद्धा धोक्याचं आहे फार. तुम्ही किती स्वतःला वाचवा, मृत्यू यमाचे दूत तुम्हाला शोधत आहेत, एवढं मात्र गॅरंटी ध्यान ठेवा. आत्ता त्या महिलेवर गुन्हा नोंदवला आहे, पण बेलेबेल ऑफिसमधून ती महिला निघणार शंभर टक्के. चार पाच दिवसात ती वकिला थ्रू बाहेर येणार म्हणजे येणार, कारण गुन्हा सिद्ध व्हायला बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. गुन्हा तिच्यावर सिद्ध होणार नाही, तिथं त्या दोष नाही, हे होणार. फक्त काय झालं, बुवा भटले झाला आहे बाबा दाडा सगळीकडे, आता सगळीकडे घटना घडलेली सगळ्याला कुठं माहिती आहे. आणि थोडी जवळची असल्यामुळे मी त्याचा जागेचा नामोल्लेख जाणून बुजून टाळलेला आहे किंवा नावं जाणून बुजून बदललेली आहेत, हा विषय. पण याच्यातून बोध घ्यावा तुम्ही, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. रामकृष्ण हरी माऊली.